नमस्कार, मी संदीप खळे. आज आपण आहोत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये. माढा लोकसभेची निवडणूक सात मे रोजी पार पडते आणि या भागामध्ये प्रचाराच्या तोफा आता काहीच वेळात थंडावणार आहेत. मात्र तत्पूर्वी या भागामध्ये माढा मतदार लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे याचा मागोवा घेण्याचा आपण प्रयत्न करू. सांगोला शहरामध्ये आपण आहोत. माढा लोकसभा मतदारसंघातील सांगोला तालुका जो आहे हा महत्त्वाचा तालुका आहे. शहाजी बापू पाटील हे या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यांच्या तालुक्यामध्ये नक्की कोणाला लीड भेटणार, भाजपच्या उमेदवाराला लीड भेटणार की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाच्या उमेदवाराला लीड भेटणार, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. रणजित नाईक निंबाळकर भाजपच्या चिन्हावर लढतायत तर त्या धैर्यशील मोहिते पाटील तुतारीच्या चिन्हावर लढतायत. नक्की सांगोलाकर कोणाला पसंती देणार, सांगोल्याचे प्रश्न काय आहेत, ते या कोणत्या उमेदवाराकडून सोडवले जातील याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. काही स्थानिक नागरिक या ठिकाणी आहेत, चहा पिण्यासाठी आलेले, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगोल्यामध्ये काय अडचणी, काय अडचणीत सांगोल्या शहरात?
सांगोला शहरातले कचऱ्याचं म्हणजे नेमकं व्यवस्थापन व्यवस्थित नाही आहे.
कचऱ्याचं व्यवस्थापन. अजून काय कामं करायला पाहिजे शासनाने?
शासनाने वरून अनुदान दिलं पाहिजे.
अनुदान दिलं पाहिजे. आता लोकसभा
आणि ते काय आणि ते काय ह्याच्यापर्यंत खाली तळागाळापर्यंत पोहोचत नाही.
पोहोचत नाही. खासदार कोण आहे तुमच्या माहिती आहे?
खासदार आता ते हेच आहे की ते खासदार काय एवढं माहीत नाही, नगरपालिकेतले माहीत.
नगरपालिका. लोकसभेची निवडणूक आहे आता. रणजित निंबाळकर भाजपच्या चिन्हावर आहे, तुतारीच्या चिन्हावर धैर्यशील मोहिते पाटील आहे. तर सर्वसामान्यांची कुणाला पसंती असेल?
काय सांगू शकत नाही सर.
चर्चा कुणाची
नाही, तसं काय सांगू शकत नाही.
तुमचा व्यवसाय काय? व्यवसाय काय तुमचा?
मी शेतकरी आहे.
शेतात काय
भाजीपाला केलेला असते.
आहे? बाजार शेत भाजीपाल्याला
काय भाव नाही मिळत.
भाव नाही मिळत. समाधानी आहात का तुम्ही सरकारवर?
नाहीच.
का नाही?
कारण शेतीला भाजीपाल्याला भाव नाही, तर एक तर पिण्या पाणी त्यांचं जे पाणी सोडत नाही ती नदीला. आता दोन दिवस सोडले, पुन्हा बंद केलंय त्यांनी.
शेतकऱ्याला अडचणीच अडचणी.
हा, शेतकऱ्याला अडचण आणते.
शेतकरी आता लोकसभेच्या निवडणुकीत मतदान करेल का?
करणार मतदान, मतदान करणार ही शक्यच आहे.
योग्य उमेदवाराला करेल का?
एक मतदारच.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठलं गाव कुठलं तुमचं?
इथलं सांगोला.
कोणाची हवा आहे लोकसभेला?
अं, तुतारी.
कोणाची तुतारी?
शरद पवार साहेबांची.
उमेदवार कोण आहे पण?
त्या दिवशी माहिती पडली.
धैर्यशील मोहिते पाटील. अं, शहाजी बापू पाटील तर कमळाचा प्रचार करतायत.
करू दे त्यांची काय, ते- त्यांचे त्यांचा प्रचार केला तर त्याला काय फरक पडणार नाही.
पण ते आमदार आहेत ना?
असू दे की किती मतं निवडून आली ती?
किती आले?
सातशे काहीतरी मतं निवडून आली ती. तसं आम्ही मी शेका पक्षाचा माणूस.
सांगोल्यात कोणाला लीड राहील?
त्या दिवशी मोहिते पाटलांना.
धैर्यशील मोहिते पाटील. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. लोकसभेची निवडणूक लागली, माहिती आहे का?
नाही बाई.
नाही माहित. अं, मतदान करतो की नाही?
करतोय.
सात तारखेला निवडणूक आहे.
हा.
माहित नाही तुला?
नाही बाई.
नाही नाही. मत
आत्ता लावलाय फक्त, आत्ता लावलं नाव.
सात तारखेला निवडणूक आहे, उमेदवार कोण आहे माहिती आहे का?
नाही बाई.
नाही माहित. तुम्ही सांगोल्यातलेत का?
हो दादा, कमलापूर गाव.
आता लोकसभेची निवडणूक लागली, कोणता उमेदवार निवडून द्यायला पाहिजे, काय गुण पाहिजे त्यांनी?
दादा तसं काय नाही, पण
म्हणजे त्यांनी कोणती कामं केली पाहिजेत किंवा काय त्याच्यामध्ये नेतृत्व करण्याचे गुण पाहिजेत?
या लोकांना मूलभूत सुविधा दिल्या पाहिजेत.
असा उमेदवार राहिले का का उभा?
आहेत की मोहिते पाटील.
धैर्यशील मोहिते पाटील.
धैर्यशील मोहिते पाटील.
अं, कसं वातावरण आहे त्यांना, पोषक आहे का विरोधात आहे?
आहे की त्यांच्यासाठी चांगलं आहे वातावरण.
पण सांगोल्यामध्ये तर अं, महायुतीचे आमदार आहेत, मग अं, सांगोला कोणाला लीड देईल?
मोहिते पाटलांना दिल.
मोहिते पाटील. निंबाळकरांना नाही देणार सर?
देल, दोघांचं सा- त्या हिशोबानंच होणार ना.
निंबाळकर पाच वर्ष खासदार आहेत, अं, त्यांचे काम त्यांचं काम कसं आहे?
चांगले केलेत काय त्यांचे सुद्धा काम, त्याबद्दल काय अडचण नाही.
मग आता धैर्यशील मोहिते यांना का पसंती?
तर आमची शेका पक्षाची आणि त्यांची युती आहे.
पक्षाची होती. कोणाची हवा आहे?
धैर्यशील मोहिते पाटील.
धैर्यशील मोहिते पाटील का का हवा आहे धैर्यशील मोहिते?
कारण अं, गेल्या पाच वर्षामध्ये ते विद्यमान अं, खासदार आहेत, त्यांनी काय असं जास्त लक्ष त्यांना कुठलं मतदारसंघात कुठलं गाव आहे हे पण अजून माहित नाही, त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील.
मग भाजपने का त्यांना उमेदवारी दिली असेल परत?
ते आता भाजपचा प्रश्न आहे, कारण त्यांचं काय अंतर्गत असेल ते असेल त्यांचा.
निवडून येणाऱ्याच उमेदवाराला उमेदवारी दिली जाते ना?
हा निवडून, पण त्यांचा ते अंतर्गत प्रश्न आहे.
अंतर्गत.
सध्या तर अं, धैर्यशील मोहिते, त्यांनी धैर्यशील मोहिते पाटलाला उमेदवारी द्यायला पाहिजे होती खरं तर.
भाजपने द्यायला पाहिजे होती.
भाजपने द्यायला पाहिजे होती खरं तर.
त्यांनी नाही दिली.
नाही दिले ते.
मग आता ती शरद पवारांनी दिली. अं, निवडून येण्याच्या चान्सेस काय आहेत?
आणि त्यांचे निवडून येण्याचे भरपूर चान्सेस आहेत.
का पण?
अं, कारण कसं आहे, अं, निंबाळकरांनी पाच वर्षात करायला पाहिलं होतं किंवा त्यांच्याकडे जे होतं त्या पद्धतीने त्यांनी ते केलेलं नाही पाच वर्षामध्ये, आणि त्यांच्याकडे जे होतं त्या पद्धतीने त्यांनी ते केलेलं नाही पाच वर्षामध्ये.
त्याचा फटका बसेल.
त्याचा फटका शंभर टक्के बसेल.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
हो.
कधी मतदान?
मतदान सात तारखेला.
उमेदवार कोण आहे?
माझे दोन उमेदवार, नाईक नाईक निंबाळकर आणि धैर्यशील.
हवा कोणत्या उमेदवाराची? हवा कोणाची? कोण निवडून येऊ शकतो?
धैर्यशील मोहिते पाटील येऊ शकते.
त्यांनी पक्ष बदललाय, भाजप सोडलंय त्यांनी.
भाजप सोडले,
भाजपमध्ये होते ना धैर्यशील मोहिते, ते सोडले, ते राष्ट्रवादीमध्ये गेले.
शक्यता आहे की बाबा धैर्यशील येऊ शकतील. मग
लीड घेईल
नाईक निंबाळकर.
कोणत्या पक्षाच्या कार्य कार्यकर्ते तुम्ही?
पक्षाचं काय नाही, सांगोल्याचा नागरिक आहे.
कोणत्या पक्षाचं काम करता?
आम्ही ऍक्च्युली भाजपचं माणसं आहे, पण प्रॉब्लेम एक आहे सध्या, अं, देवेंद्र फडणवीस जरांगेची अब्दाली केली आहे, त्यामुळं ह्या वेळेला उलटा आहे, तुतारी फुल. पेट्यात गाणं काही नाही केला तर हाय म्हणून फायनल तुतारी, ज्यादा लोक तुतारी, मराठा समाज सत्तर टक्के तुतारी.
मागच्या वेळेस भाजपला निवडून दिलं होतं, आता तुतारी का?
हो तुतारी, मोहिते पाटलासाठी नाही, फक्त जरांगे पाटलाची अब्दा केली म्हणून ओनली तुतारी, भाजपला धडा शिकवायसाठी.
पण का हे म्हणतायत भाजपला धडा शिकवायचं, काय वाटतं तुम्हाला, शिकवतील लोक?
बरोबर ना, मराठा आरक्षणाला विरोध केलाय म्हणल्यावर मराठा समाजासाठी त्यांनी काय असं म्हणजे हेच केलं नाही.
जाणून बुजून त्रास दिला सर्वसामान्य कार्यकर्ता जरांगे, जरांगेला जाणून बुजून अब्दा केली. एवढा मोठा युवा मराठा युवा एवढा रस्त्यावर उतरला असा घंट्यात घंट्यामारी केलं, मग आता आम्ही घंट्यामारी, चला बाय.
शहाजी बापू पाटील यांचा हा तालुका आहे, ते निंबाळकरांचा प्रचार करतायत. काही निंबाळकरांना लीड भेटेल की धैर्यशील मोहितेंना भेटेल?
धैर्यशील भाई यांना शंभर टक्के लीड भेटणार आहे. कारण सध्या जनतेमध्ये जी भावना आहे ती पूर्णपणे तुतारीच्या बाजूने आहे सध्या तरी.
त्यांनाच भेटेल का?
शहाजी बापू
शरद पवारांमुळे आहे की धैर्यशील मोहितेंमुळे आहे?
नाही, धैर्यशील भाई यांचं काम सुद्धा आहे आणि मोहिते पाटलांचं पहिल्यापासून काम आहे तालुक्यामध्ये, माळशिरस तालुक्यामध्ये. आणि इकडं सुद्धा सध्या सामान्य लोकांमध्ये जर बघितलं तर तुतारीचीच हवा आहे जास्त.
तुतारीच. हो. अजून काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. लोकसभेची निवडणूक लागली, कोण उमेदवार आहे तिथे?
तर बोलू काय इथं आपले द- मोहिते पाटील, धैर्यशील दादा मोहिते पाटील.
कोणत्या पक्षाचे उमेदवार आहेत?
अं, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प- प्रवेश तुतारी.
चिन्ह काय त्यांचं? त्यांच्या विरोधात
अं, रणजित साहेब नाईक निंबाळकर.
त्यांचं चिन्ह काय?
त्यांचं कमळ.
पक्ष?
पक्ष भाजप.
कोणाची हवा आहे? चर्चा कोणाची?
तुतारी.
तुतारी. का तुतारी चर्चा आहे?
तुतारी म्हणजे दादांचं, मोहिते पाटलांचं काम आमच्या तालुक्यात चांगलं आहे. आणि आमच्याकडे कसं आहे, रणजित सिंह नाईक निंबाळकर जेव्हा निवडून गेले तेव्हाच इथं काय चालू आहे, इथं आमच्या स्थानिक लोकांचं काय चालू आहे, बघायला अजून आले पण नाही तिकडं आणि अ, फिरकले पण नाहीत. फक्त आता फक्त मत मागा येता येते.
मोहिते पाटलांना शहाजी बापू पाटील यांनी आव्हान दिले, ते पेलवेल का शहाजी बापूंना?
होय, तसं आता स्थानिक लेवल काय बोलता येत नाही आपल्याला, पण आता मतदान होईल, लोकांचा कल कसं जास्त तर आम्हाला
मतदान मतदानातून दाखवून देतील लोक.
हा मतदान दाखवून देणार आता लोक.
कोणाची हवा आहे?
इथं धैर्यशील मोहिते पाटील.
कोणतं चिन्ह आहे त्यांचं?
त्यांचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस.
का बरं त्यांची हवा आहे?
कारण ते शरद पवारनं त्यांच्यासाठी भरपूर म्हणजे शेतकऱ्यासाठी झटले, कमळ म्हणजे त्या झटले नाही जास्त, त्यामुळे ते शेत शेतकरी सगळ्याच कर हा शेत नेते म्हणून तुतारी.
शरद पवार शेतकऱ्यांचे नेते म्हणून तुतारी. निवडणूक लागली माहितीये का?
माहिती आहे.
कोण उमेदवार आहेत?
रणजित पाटील, रणजित पाटील मोहिते पाटील आणि रणजित सिंग निंबाळकर.
हा, कोणाची हवा आहे?
इथं हवा आहे मोहिते पाटलांची,
मोहिते पाटलांची. शहाजी बापू पाटलांची हवा नाही का?
कमी आहे.
कमी आहे.
बोला.
उमेदवार कोण आहेत माढा लोकसभेचे?
माढा लोकसभेचे उमेदवार आहेत नरेश मोहिते पाटील, रणजितसिंह नाईक निंबाळकर.
निवडून कोण येईल अशी चर्चा आहे?
निवडून कोणी येऊ दे बरं का, आम्ही आहे गणपती देशमुखची माणसं. आणि असं आहे की त्यांनी मला माझे तीन मुलींचे शेजारी पैसे आमदार साहेबांनी मला दिले. ते तीन मुली झालते मला बाहेर गणपती देशमुखने.
कोणते आमदार?
मला पैसे नव्हते, मी असं लोकांचं कामाला होतो. मी त्याला फोन केला, असं असं आहे, त्यांनी मला लगेच पैसे पाठवून दिले. त्यामुळे जे काय बाबासाहेब सांगतील त्याला आपण मतदान देणार.
कोणाचं काम करतात बाबासाहेब?
बाबासाहेब मला तर धैर्यशील मोहिते पाटील काम करतात.
येतील मोहिते पाटील निवडून?
येतील ना येतील, पण माझं जे काम आहे ना ते मी करणार.
ते तुम्ही करा.
आणि आता आमच्या सध्या कॅनलला पाणी आहे ना बिलकुल नाही. आता ह्याच्या आधी आम्हाला पाणी असायचं, आता आमचा फाटा बंद आहे, पाणी ना. आता सात तारखेला पाणी आमचं बंद होतं सगळं. इलेक्शन झालं की पाणी बंद.
ची निवडणूक लागलेली माहिती आहे का?
होय, माहिती आहे की.
कधी मतदान?
मंगळवारी.
उमेदवार कोण आहेत?
नाही, आपल्यातले कोण नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील.
पक्ष कोणते आहेत त्यांचे?
एवढं काय, पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप. निंबाळकर.
कशी होईल लढत?
काय मला एवढं माहित नाही पडलं. पहिलं पहिलं पहिला इच्छा.
कशी होईल? कशी लढत होईल? भाजप आणि राष्ट्रवादीची लढत कशी?
जोरात चालू आहे.
जोरात चालू आहे. सांगोला कोणाला लीड देईल?
मोहिते पाटील.
का देतील मोहिले मोहिते पाटलाला लीड?
आता सध्या जनतेचा विश्वास उडालेला आहे लोकांवर.
भाजपचे पण हवा आहेत आहेच ना, मग मोहिते पाटील टिकतील का भाजपच्या हवेपुढे?
हाय, तरी पण
टिकतील का?
दोघांची जोरातच टक्कर चालू आहे ना.
अजून काही? आपण सांगोल्यामध्ये होतो. शहाजी बापू पाटील जे आमदार आहेत सांगोल्याचे, अ, त्यांच्या शहरामध्ये होतो आणि लोकांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुतारीचा आवाज निघतोय, कमळही म्हटलं जात आहे. पाहूया सात तारखेला निवडणूक आहे, निकालात कोण निवडून येते ते. व्हिडिओ जर्नालिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, सांगोला.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.